भानघर येथील करुणेश्वर वृद्धाश्रमात भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी वाढदिवसानिमित्त अरुणशेठ भगत यांच्या वतीने फळांचे तसेच टॉवरवाडीतील आदिवासी बांधवांना धान्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे पनवेल तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस राजेंद्र पाटील, प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, अमित जाधव, आनंद ढवळे, शांताराम पोपेटा, सुनील पाटील, संतोष पाटील, सुनील माळी, दशरथ म्हात्रे, विश्वजित पाटील, मयूर कदम, शुभ पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे संतराम शेट्टी पण केक आणलेला आहे. त्यांच्या शुभेच्छा नेहमी त्या असतातच. त्या ठिकाणी उपस्थित सर्वच आमचे पुस्तकं रोज रोज भेटणारे आम्ही कंपनी आहोत, परंतु अतिशय चांगली माया लावणारी लोक मला सापडली, मिळाली आणि त्यांच्याजवळ कसा वेळ निघून जातो दिवस, तो एक वेळ समजत नाही आणि म्हणून दुसऱ्या दिवशी पुन्हा लवकर उठायची ऊर्जा प्राप्त मला त्या ठिकाणी होत असते. गोरगरीब जनतेची कामं करावी ही मनामध्ये नेहमीच इच्छा असते आणि मग जेवढं काय आपल्या परीनं होत राहील तेवढं करण्याचा संकल्प या निमित्तानं मी केलेला आहे आणि म्हणून जेवढं चांगले तुमचे आशीर्वाद मिळतील, तुमची सर्वांची तरुणांची साथ लाभेल, या दृष्टिकोनातनं माझं वागणं आणि त्यांचं वागणं माझ्या तर्फे तसं असतं आणि म्हणून त्यांच्यामुळेच मला काम करायची सर्व ऊर्जा मिळते.
थोडा पाठीमागे. बसून घ्या, तुम्ही बसून घ्या. ते जरा थोडंसं सगळ्यांना ऐकायला.
घरी परमेश्वराने भरपूर दिलेलं आहे आणि त्यामुळे घरची जेवण मिळेल की नाही काही चिंता नाही. त्याच्यामुळे दिवसभर आपली जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करतो, परंतु.